श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे आठ फेब्रुवारी, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे जयाएकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळेस एकादशीचे व्रत येत असतं. एक कृष्ण पक्षामध्ये असतं आणि एक शुक्ल पक्षामध्ये असतं आणि प्रत्येक घरामध्ये हे जया एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जात असतं. जया एकादशीच्या व्रतामुळे जीवनातील सर्व पाप आणि त्रासांपासून मुक्ती मिळते. असं म्हटलं जातं की जया एकादशीचं व्रत केल्याने भगवान विष्णूंच्या कृपेने व्यक्ती भूत किंवा पिशाच योनीमध्ये जात नाही. हे व्रत केल्यामुळे मोक्षाची प्राप्ती होत असते आणि पापांपासून मुक्ती मिळत असते. इतकं महत्त्व या जया एकादशीला आहे. तर उद्या म्हणजेच शनिवारी आलेली आहे जयाएकादशी. या जया एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. सकाळीच घरात आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे आणि हे पान आणल्यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू जो आहे आपल्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर तर तो आपली घरी येऊन माफी मागेल. आपल्या जीवनातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, आपली गरिबी संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला जया एकादशीच्या दिवशी करायचा आहे. एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंसाठी समर्पित असतं. भगवान विष्णूंची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे, कारण भगवान विष्णू या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक आहेत. त्यामुळे त्यांची सेवा आणि उपासना ही आपल्याकडनं एकादशीच्या दिवशी तरी झालीच पाहिजे, रोज जर आपल्याकडनं होत नसेल तर. आणि माता लक्ष्मी ह्या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, त्यांची उपासना केली जाते. त्यामुळे उद्या जया एकादशीच्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी हा जो एक पानाचा उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशासाठी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भगवान विष्णूंची आपल्यावर कृपा होण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी या चालूच असतात. घरामध्ये कोणतंही काम हातामध्ये घेतलं तर ते निर्विघ्नपणे पार पडत नाही. प्रत्येक कामामध्ये अपयश आपल्याला येत असतं. त्याचबरोबर एखादा आपला छोटासा उद्योग, व्यवसाय, धंदा असेल तर त्यामध्ये यश मिळत नाही. घरामध्ये पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे पैसा खर्च होऊन जात असतो. सतत घरामध्ये काहीतरी अडचणी चालूच असतात. जर लहान मुलं घरामध्ये असेल तर ते सतत आजारी पडत असतात. त्याचबरोबर मुलांची प्रगती कुठेतरी थांबून जात असते, कुटुंबाची, पतीची प्रगती थांबून जात असते. त्यासाठी आपल्याला हे सर्व उपाय करणं खूप गरजेचं असतं. एकादशीच्या दिवशी पृथ्वी तलावरती रोजच्या ऊर्जेपेक्षा जी सकारात्मक ऊर्जा असते, जे भगवान विष्णूंचे विष्णू तत्व असतात, तर ते सहस्रपटीने कार्यरत असतात आणि त्या तत्वांचा आपल्याला फायदा होत असतो. एक वेळेस तुम्ही उपवास नाही केला या दिवशी तरीही चालेल, पण हा जो उपाय आहे तर तो आवर्जून तुम्हाला करायचा आहे. जो कोणता आपण उपाय करत असतो ना, तर तो भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करणं खूप गरजेचं असतं. बघा, तुमची कोणतीही शारीरिक, मानसिक इच्छा असेल, आपल्या मनामध्ये खूप एखादी जुनी इच्छा असते पण ती इच्छा आपली पूर्ण होत नाही, अनेक अडचणी येत असतात त्या इच्छापूर्तीमध्ये. त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला सतत नवरा बायकोमध्ये भांडणं होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये काहीतरी नकारात्मक शक्ती तुम्हाला जाणवत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर नसेल, तर आपल्याला त्यासाठी तुमची जी काही इच्छा असेल, कर्जमुक्ती असेल, नोकरी प्राप्ती, प्रमोशन, जी काही तुमची इच्छा असेल तर तिथे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर कोणत्या झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे याची आपण माहिती घेऊया. पण माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर काय करायचं आहे या दिवशी, एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपली रोजची जी घरातील देवपूजा असते ना, तर ती करून घ्यायची आहे आणि सकाळी अकरा वाजायच्या अगोदरच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता जर तुम्हाला सकाळी अकरा वाजायच्या अगोदर हा उपाय करणं शक्य नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी चार ते पाचचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं असतात आणि या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पूजा करतो कारण आपल्या धर्मग्रंथांमध्ये त्या झाडांना एक वेगळ्या प्रकारचं स्थान देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये साक्षात परमेश्वर निवास करत असतो आणि ह्या दैवी शक्ती आपल्यासाठी खूप त्यावेळेस उपयोगी होत असतात. तर आता बघा, आपण पिंपळाची, वडाची, त्याचबरोबर बेलपत्रीची, आवळ्याच्या झाडाची अशा अनेक वेगवेगळ्या झाडांची पूजा करत असतो, कारण का त्यामध्ये परमेश्वर हे जे आहे तर ते निवास करत असतात. अशाच पद्धतीचं जे झाड आहे ज्याची आपण शनिवारी पूजा करत असतो ते म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करत असतात आणि शनिवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या पिंपळ वृक्षावरती स्वतः येऊन राहत असतात. त्यामुळे शनिवारी आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर या पिंपळ वृक्षाच्या झाडाचं एक पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल. तर सकाळी काय करायचं आहे, तुम्हाला एक छान दिवा घ्यायचा आहे. दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, तिथे गेल्यावर प्रज्वलित केला तरीही चालेल. त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कोणते पिंपळ वृक्ष असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाला ते जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तो जो दिवा आपण आणलेला आहे तर तोही तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे आणि थोडीशी साखरसुद्धा तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला पिंपळ वृक्षाच्या सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि एक पान जे आहे तर ते झाडाचं तोडून तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणत असताना तुम्हाला तिथे तोडत पान तोडत असताना क्षमा प्रार्थना मागायची आहे. आता जर तुमच्या दोन इच्छा असतील तर तुम्ही दोन पान आणू शकता, तुमची एक इच्छा असेल तर तुम्ही एक पान आणू शकता. त्यानंतर हे पान घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती पिंपळ वृक्षाचं पान तोडत असताना त्याची एक छोटीशी काडीसुद्धा तुम्हाला तोडून आणायची आणि त्याच काडकीच्या साहाय्याने तुम्हाला ती जी इच्छा आहे तर त्या पानावरती लिहायची आहे. आपल्याला खूप मोठी आपल्याला इच्छा लिहायची नाही. आता सपोज तुमची इच्छा आहे की तुम्हाला नोकरी पाहिजे तर नोकरी प्राप्ती लिहा, शत्रूंपासून मुक्तता पाहिजे तर शत्रुमुक्ती लिहू शकता. त्यानंतर मग तुम्ही कर्जमुक्ती लिहू शकता किंवा त्याचबरोबर मुलांची प्रगती, अशी तुमची जी काही अनेक इच्छा असतील तर ते इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. पण शक्यतो करून एका वेळेस एकच पान घ्या आणि एकच इच्छा त्यावरती तुम्ही लिहिली तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होतील. नंतर तुम्हाला त्या पानावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. हे पान भगवान विष्णूंसमोर तुम्हाला ठेवायचं आणि एकदा तुम्हाला तिथे बसून विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामचं पठण झाल्यानंतर भगवान विष्णूंना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्ही जे काही इच्छा त्यावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आणि हे नंतर पान तुम्हाला उचलायचं आहे आणि उचलून तुम्हाला ते सतत तुमच्या जवळ ठेवायचं आहे. तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये, बॅगमध्ये तुम्ही ठेवू शकता. तुम्ही तुमच्या व्यापाराच्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी केलेलं असेल तर त्या दुकानाच्या ठिकाणी तुम्ही हे पान एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. आणि तुम्हाला असं वाटलं की आता पान खूप खराब झालेलं आहे, ते सुकलेलं आहे, तर नंतर मग ते तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. पण अगदी आठ दिवस तरी हे पान जे आहे तर ते आपल्या जवळ राहिलं पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नंतर तुम्ही ते प्रवाहित करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सुतक पिरियड्स असेल तर करता येणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.